कधी ऐकलेलं आहे का की जेवढे ग्रॅम तेवढे पैसे, ग्रॅमवर कपडे मिळणार आहेत? तुम्ही पाहताय माझ्या मागे, जसं ग्रॅमवर तुम्ही कपडे घेणार तसे तुम्हाला पैसे भरावे लागणार. तर ह्याच्यामध्ये किती ग्रॅमवर किती पैसे आहेत, तर आहे की 1 ग्रॅम 1 रुपया, 100 ग्रॅम 100 रुपये, जेवढे ग्रॅम तेवढे पैसे, म्हणजे 999 रुपये. 1 किलो जी कपडे घेणार तुम्ही तर तुमचे होणार 999 रुपये. आणि इथे दिलेलं आहे all brand sale, all branded factory outlet. Factory आपल्याला इथे कपडे मिळणार आहे. फॅक्टरी आउटलेटची एक खासियतच आहे की फॅक्टरी आउटलेटचे कपडे जे आहेत ना ते खूप स्वस्त मिळतात आणि ते आपल्याला इथे मिळणार आहे. सिंधी पंचायतन हॉल जे आहे तिथे हा सेल भरलेला आहे. आणि हा नमस्कार, ADiti VIshal ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे पनवेलमधील उरण नाकाजवळ श्री पूज्य सिंधी पंचायत हॉल इथे. आता इथे कशासाठी आलो आहे तर तुमच्यासाठी मस्त ऑफर आणलेली आहे, ती म्हणजे आपण बघायला आलेलो आहोत कपडे. आता हे कपडे जे आहेत ते आपल्याला रुपयांवर नाही मिळणार, तर ते कपडे मिळणार आहेत ग्रॅमवर. जेवढे ग्रॅम तेवढे पैसे, जेवढ्या ग्रॅमचे आपण कपडे घेणार तेवढे पैसे आपल्याला पे करायला लागणार. म्हणजे 1 किलो आपल्याला कपडे घ्यायचे आहेत तर ते आहेत 999 रुपयाला आणि 1 ग्रॅम 1 रुपया, 1 ग्रॅम फक्त 1 रुपयामध्ये आपल्याला कपडे मिळणार आहेत. आणि 100 ग्रॅमचे जर कपडे घेतले तर 100 रुपये. तर चला बघूया कोणती कोणती व्हरायटी आहे. इथे आपल्याला लेडीज वेअर मिळणार आहे, लहान मुलांचे कपडे मिळणार आहेत आणि जेंट्स वेअर मिळणार आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊया कपडे बघायला. या चल, आता आपल्याला इथून हॉलमधून आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. जेंट्स वेअर जे आहे ते तिथे आहे, ते मी तुम्हाला नंतर नेते. पहिलं आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया. तर ह्या हॉलमधून आपण फर्स्ट फ्लोअरला जाणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला आपल्याला बघायचे आहेत लहान मुलांचे कपडे आणि लेडीज वेअर. तर चला बघूया कशा प्रकारचे कपडे आहेत. खूप छान असं त्यांनी गोंधळ घालून ठेवलेला आहे. बाप रे बाप, म्हणजे तुम्ही इथे बघाल खूप असे कपडे आहेत आणि तुम्हाला जे कपडे हवेत ते इथे अवेलेबल आहे. इथे फर्स्ट आपल्याला कानटोपी, सर्दीचा महिना सुरू झालेला आहे आणि इथे आपल्याला कानटोप्या ज्या आहेत त्या मिळणार आहे. जे तर इथे आहे कानटोपी, ही तुम्ही कानटोपी बघताय, आपल्याला ही कानटोपी ओळखीची असेल. ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत आणि कलर्स पण आहेत. लेडीज आहेत, जेंट्स आहेत. ही आहे थंडीची सुरुवात, इथूनच सुरुवात करूया आपण. आणि इथे जरा फॅन्सी कानटोपी पण आहे. फॅन्सी टोपी जर तुम्हाला पाहिजे असेल ही लाईक अशी वाली, तर तुम्हाला ती पण इथे मिळणार आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत वेगवेगळे.
वाव.
ही छोट्या मुलाची, पण ती थोडी एक्सपांड होतीये, इथे स्ट्रेचेबल आहे. तर ही छोटीशी कानटोपी आहे. तर चला पुढे बघूया आपण.
इथे आपल्याला टी शर्ट बघायला मिळतात. खूप छान असे टी शर्ट, थोडेसे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, त्याच्यामुळे जरासे चुरगळलेले आहेत. बाकी एकदम मस्त क्वालिटी खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये सायझेस तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहेत. हा बघा, ही साईज बघा, ही खूप मोठी साईज आहे. लाईक ही साईज आहे 3XL वाली. 3XL वाला टी शर्ट पण आपल्याला इथे मिळून जाणार आहे आणि वेगवेगळी व्हरायटी आहे. आपल्याला फक्त चूज करायचं आहे इथे, फक्त इथे चूज करायचं आहे कोणता टी शर्ट घ्यायचा आहे. थोडंसं जाड, हे जे आहे ते थोडं जाड कपड्याचं आहे, खूप छान क्वालिटी आहे. आपण टी शर्ट बघितलेले आहेत, आता आपण बघूया लेडीज कलेक्शन. ह्याच्यामध्ये कॉर्डसेट तर तुम्ही पाहिलाच असेल. कॉर्डसेटमध्ये हा आहे वरचा टॉप आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खाली प्लाझो मिळणार आहे. हा झाला एक कॉर्ड सेट. खूप छान असा कलर आहे आणि डिझाईन आहे इथे. इथे छान अशी डिझाईन केलेली आहे आणि हे लाईक शर्ट सारखं आहे, म्हणजे पूर्ण बटन्स जे आहेत ते ओपन होणारे कॉर्ड सेट आहे. आता टी शर्ट्स पाहिले, प्लाझोज पाहिल्या, आता आपण कुर्तीज बघणार आहोत. कुर्तीजमध्ये तुम्हाला इथे दिसतंय कुर्ती, ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि ही मीडियम साईज आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते. ही काहीतरी एक युनिक आहे, लाईक ह्याला म्हणतात अंगरखा कुर्ती. अंगरखा म्हणजे इथून अशी ही बांधायची आहे. अशी कुर्ती आपल्याला ही इथे बघायला मिळते किंवा ह्याचा आपण यूज जॅकेट म्हणून पण करू शकतो. ह्याचा यूज आपण असं जॅकेट म्हणून पण करू शकतो. छान असं जॅकेट म्हणून आतमध्ये कुर्ती प्लेन आणि बाहेर हे असं जॅकेट म्हणून ह्याचा वापर करू शकतो. छान असं दिसतंय, तुम्हाला दिसतंय ना मी पूर्ण? हां, हे मी तुम्हाला कॉर्डसेट दाखवला, त्याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे. ब्लॅक कलरचा कॉर्डसेट पण आपल्याला इथे मिळून जाणार आहे. फक्त सिलेक्शन पाहिजे आणि चूज करण्यासाठी पेशन्स पाहिजेत, बाकी काहीच नको. आणि मध्ये हा एक कुर्ता आहे, छान असा कुर्ता आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला साईज मिळणार आहे स्मॉलपासून XXXL पर्यंत कुर्तीची साईज मिळणार आहे आणि खूप सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आपल्याला बघायला मिळतील. शॉर्ट कुर्ती पाहिजे तर शॉर्ट कुर्ती, लाईक जीन्सवरती आपण आपल्याला जर बॅगी जीन्सवर कुर्ती घालायची असेल तर अशा प्रकारे कुर्ती तुम्ही इथून घेऊ शकता. आता आपण बघूया लहान मुलींच्या फ्रॉक्स. छोट्याशा मुलींसाठी क्यूट क्यूट अशा फ्रॉक्स आहेत इथे. आणि हे फ्रॉकची डिझाईन बघाल की नेट आहे आणि आतमध्ये फ्लॉवर्स आहेत. हे छान छान असे फ्लॉवर्स सोडलेले आहेत. ह्याच्यामध्ये कलर्स पण आपल्याला बघायला मिळत आहेत.
खूप छान असे कलर्स पण आहेत. आणि फ्रॉकच नाही आहेत तर ह्याच्यामध्ये लहान मुलींमध्ये आता ही जी फ्रॉक आहे ती 1 वर्षाच्या मुलीसाठी होईल अशी फ्रॉक आहे. आता इथे बघाल, हे जे टी शर्ट आहे ते 3 ते 6 महिन्यांच्या मुलीसाठी किंवा मुलासाठी, मुलीसाठी आहे, कारण इथे मिनी माऊसचं चित्र आहे आणि मस्त पिंकी पिंकी डिझाईन आहे आणि पिंक कलरची ह्याच्यावर पॅन्ट पण आहे सेम सेम डिझाईनचं. आणि हे इतकं छोटंसं आहे, म्हणजे 3 ते 6 महिन्याच्या मुलांपासून आपल्याला डायरेक्ट XXXL पर्यंत इथे कपडे अवेलेबल आहेत. आणि छान इथे बघाल कॉर्ड सेट, 3 ते 6 महिन्यांच्या मुलासाठी, मुलीसाठी, छोट्या बाळासाठी कॉर्ड सेट आहे. नाईट ड्रेस म्हणून ह्याचा यूज करू शकतो. छान. आणि ह्याचं कापड बघाल, खूप सॉफ्ट असं कापड आहे, छान. आता पुढे जाऊया, पुढे कोणते कोणते कपडे आहेत ते बघूया. इथे आपण येणार आहोत ह्या सेक्शनमध्ये. हे जे आहे ते ड्रेस आहेत, मुलींसाठी ड्रेस. एक 7-8 वर्षा नाही, 9-10 वर्षाच्या मुलींसाठी ड्रेस विथ विथ हे काय आहे, विथ पायजमा, विथ लेगिन्स पण आहे.
ओढणी.
फ्रॉक आहे आणि त्याला अटॅच तुम्हाला पायजमा पण मिळणार आहे. खूप छान असा ड्रेस आपल्याला इथे बघायला मिळतो. वेगवेगळी व्हरायटी आहे ह्या ड्रेसमध्ये. हा जो आहे तो मोठ्या मुलींसाठी, म्हणजे लाईक मला पण होईल इतका मोठा ड्रेस आहे आणि ह्याला अटॅच पॅन्ट पण आहे. इथे वेगवेगळे कलर आपल्याला बघायला मिळत आहे. हा एक बघाल ड्रेस आहे, हा पण इथे अवेलेबल आहे आणि असे वेगवेगळे व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहेत. म्हणजे पॅन्ट अटॅच आणि फ्रॉक असे लहान मुलांपासून फ्रॉक, लहान मुलींपासून फ्रॉक आहे.
हे माझं आहे ना?
हो, हे असलं काय आता आपण आलेलो आहोत लहान मुलांचे शर्ट, कुर्ता आणि टी शर्ट पाहायला. मी तुम्हाला दाखवते हुडीवाला टी शर्ट जे आहे ते एकदम छोट्या मुलांसाठी आहे. लाईक किती वर्षाचा आहे? 6 ते 12, 6 महिन्यापासून 12, 1 वर्षापर्यंत, 12 महिन्यापर्यंत हुडी आहे आणि छान असं टी शर्ट आहे. ह्याच्या मला दाखवते वेगळ्या प्रकारचा एक लाईक शर्ट आहे, कॉटनचं शर्ट आहे. खूप छान असं शर्ट तुम्हाला बघायला मिळते आणि हे जे आहे ती एम साईज आहे आणि सॉफ्ट आहे. इथे किंमत पण तुम्हाला दिसते की 499 रुपये किंमत आहे, पण आपल्याला हे मिळणार आहे किलोवरती. जसं किलो घ्याल तसे तुमचे पैसे वाढणार. इथे दुसरा एक मी कुर्ता दाखवते लहान मुलांसाठी. खूप छान असा कुर्ता आहे.
आता माझे
हा बघा किती छान असा कुर्ता आहे. हा कुर्ता जो आहे ते 9 ते 10 वर्षाच्या मुलासाठी कुर्ता आपण इथे बघू शकतो. आणि हेच इथे 7 ते 8 वर्षाच्या मुलासाठी कुर्ता आपल्याला इथे बघायला मिळतो. छान अशा डिझाईन्स आहेत.
तर असे हे पूर्ण त्यांनी टेबल जे आहेत ते टेबलवरती कपडे टाकून ठेवलेले आहेत. इथे हा जो आहे तो काय आहे, हे ताग्याचे कपडे आहेत I think. नाही, ओढणी आहे. ओढणी, वेगवेगळ्या प्रकारच्या ओढण्या ज्या आहेत त्या इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणत्या डिझाईनची ओढणी पाहिजे ते इथे तुम्हाला काढायची आहे फक्त. अशी ही ओढणी आवडली आहे, खेचून काढा, अशी खेचून काढा, निघाली. आणि छान अशी बांधणीची ओढणी तुम्हाला इथे दिसते. खूप छान अशी ओढणी आहे. आणि हे टी शर्ट्स आहेत. सगळं काय झालं माहिती आहे का, इथे पब्लिक जे आहेत ना त्या पब्लिकने इकडचे कपडे तिकडे, तिकडचे कपडे इकडे असे नेऊन ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे असं सेक्शन जे आहे ते प्रॉपर सेक्शन नाही राहिलेलं आहे. म्हणजे लेडीजचं जेंट्समध्ये, जेंट्सचं लेडीजमध्ये सगळं त्यांनी मिक्स केलेलं आहे. इथे आपल्याला जीन्स पण बघायला मिळते. वेगवेगळ्या जीन्स आहेत, जेगिन्स आहेत. हे बघा, इथे आता जीन्सचं सेक्शन आहे, जेगिन्सचं सेक्शन आहे, पण ह्याच्यामध्ये ही शॉर्ट्स आहे, लहान मुलांचे कपडे, हे असे त्यांनी ना खूप अस्ताव्यस्त करून ठेवलेलं आहे. आणि जेंट्स सेक्शन जे आहे ते खाली आहे. हे लेडीज सेक्शन, हे लेडीज जीन्स आहेत आणि खूप परवडेबल आहे खरं तर, कारण किलोवरती आपल्याला हे एक किलो आपल्याला 999 रुपयाला मिळणार आहेत. 999 रुपयाला जर आपण कपडे घ्यायला गेलो तर हार्डली एक जीन्स आणि एक टी शर्ट येणार आहे आणि ड्रेसमध्ये तर एकच ड्रेस येणार आहे. त्याच्यामुळे आपण इथून खरेदी करूया. आणि क्वालिटी पण खूप छान आहे. म्हणजे असं नाही आहे की क्वालिटी एकदम घाणेरडी आहे की चीप लेवलची आहे, नाही, क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला फक्त ते चुरगळलेलं दिसतंय, त्याच्यामुळे लोकांनी ते असं घेऊन कोचकून ते चुरगळलेलं आहे. बाकी क्वालिटी उत्तम क्वालिटी आपल्याला इथे बघायला मिळते. छान अशी क्वालिटी आपल्याला बघायला मिळते. इथे तुम्ही बघाल, खूप छान, खूप छान. एकदा तुम्ही ह्या सिंध पंचायतन हॉल जो आहे तिथे भेट द्या. आणि हा जो सेल आहे तो 7 तारखेपासून लागलेला आहे आणि 21 तारखेपर्यंत आहे. तर आपल्याकडे दिवस कमी राहिलेले आहेत. 21 तारखेपर्यंत आपल्याला इथे शॉपिंग करायला नक्की यायचं आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे एक वेगळ्या प्रकारचा कपडा, कापड. म्हणजे तुम्ही कुर्तीज बघितली जे नॉर्मली सगळीकडेच सेलमध्ये असतात, कुर्तीज असतात, त्याच्यानंतर शर्ट्स असतात, टी शर्ट्स असतात, जीन्स असतात. पण हे जे आहे ना ते तुम्हाला कुठेच मिळणार आहे नाही. ते म्हणजे ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ते म्हणजे आपल्याला शेपवेअर पण मिळणार आहे आणि वेगवेगळ्या, म्हणजे तुम्ही जी साडी नेसता, साडीमध्ये आपली फिगर जी आहे ती आपली फिगर एकदम नीट छान दिसली पाहिजे, त्यासाठी हा शेपर आहे. आणि इथे कट आहे, कटवाला शेपर. म्हणजे तुम्ही आपल्याला बघायला मिळते शेपवेअर. साडीच्या आतमध्ये आपला जो शेप आहे तो परफेक्ट होण्यासाठी इथे शेपवेअर पण अवेलेबल आहे. आणि ह्या शेपवेअरवरती किंमत दिलेली आहे 1499 रुपये. 1499 रुपये किंमत दिलेली आहे, पण आपल्याला मिळणार आहे हे फक्त आणि फक्त किलोवरती. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या आणि असे वेगवेगळ्या कलरचे शेपर आपल्याला इथे मिळणार आहेत, तर लवकरच तुम्ही खरेदी करा. चला, आता पुढे बघूया काय आहे. इथे आपल्याला बघायला मिळतात ह्या प्लाझो टाईप आहेत, पण कॅज्युअल वेअर आहेत. इथे रेग्युलर यूजसाठी किंवा कुठे फिरायला जायचं आहे आपल्याला, जे जीन्सचा त्रास होतोय, तर कॅज्युअल वेअर आपण रेग्युलर यूजसाठी वापरू शकतो. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील. हे सेक्शन जे आहे ते पूर्ण युजर्ससाठी आहे. ठीक आहे, तर चला पुढे बघूया. इथे आहे कुर्ती. हा कुर्ता बघा, छान असा कुर्ता, 13 ते 14 वर्षाच्या मुलाला होणार असा एक छान असा कुर्ता आहे आणि हलका पोत आहे, म्हणजे असं पण नाही आहे की वजनाला भरेल. छान असा कुर्ता 13 ते 14 वर्षाच्या मुलांपर्यंत बॉईज वेअर आहे, खूप छान. आणि इथे लहान मुलींसाठी पण दिसतंय फॅन्सी, खूप फॅन्सी असं आणि खूप सॉफ्ट असं कापड आहे, छान. बघूया लहान मुलींचे कपडे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये लहान मुलींचे कपडे आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. हा तर खूप सुंदर असा फ्रॉक आहे, खूप छान, खूप सॉफ्ट असा फ्रॉक आहे, सुंदर टी शर्ट आहे जे खाली पडलेलं होतं, पण लोकांना असं उचलून ठेवायचं नाही, नाही जमत आहे ते आपल्याला ना. त्याच्यानंतर हा एक फ्रॉक बघा, फ्रॉक नाही आहे, टॉप आहे जीन्सवरचा, लाईक लहान मुलींसाठी खूप छान असा टॉप आहे. आता आदवीला मी काहीतरी घेणार आहे इथून. हा बघा बटरफ्लायचा फ्रॉक, इथे बटरफ्लायचा फ्रॉक दिसतो. किती क्यूट असा फ्रॉक आहे, मस्त असा फ्रॉक आहे आणि सॉफ्ट आहे, कॉटन आहे, अजिबात रफवाला कापड इथे कुठेही मिळणार नाहीये. बस. तर आता आपण बघितलेलं आहे लेडीज आणि किड्स वेअर. आता जाऊया मेन्स वेअरला. लेडीज आणि किड्स वेअर जे आहे फ्लोअरला आहे आणि मेन्स वेअर जे आहे ते लेफ्ट हँड साईडला आहे. इथे दिलेलं आहे all brand sale, branded factory outlet. ठीक आहे, one shirt ₹250, one jeans pant ₹500. इथे पण तीच परिस्थिती आहे. जेंट्सचे इथे आपल्याला जीन्स बघायला मिळणार आहेत. ह्या जीन्स आहेत आणि छोट्या baggy jeans, denim wood, branded कपडे आहेत इथे आपल्याला मिळणार आहेत 1 किलोवरती. इथे खाली पडलेलं पण आहे. हा जीन्सचा सेक्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय.
बापरे, खाली टाकून ठेवले अक्षरशः. अरे, तू इथे काय करतोय? हे बघ, लहान मुलांचं कुर्ता जेंट्स वेअरमध्ये. इथून हे जे आहे ते पूर्ण जीन्स वेअर आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामध्ये ट्राउझर्स पण आहेत आणि ह्या टी शर्ट्सचं वेअर आहे. टी शर्ट्स आपल्याला इथे जेंट्समध्ये बघायला मिळत आहेत. अरे, गर्ल्समध्ये टी शर्ट्स आहेत. असं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. इथे तुम्हाला टी शर्ट दिसतंय.
पैशांचा.
ह्याच्या पाठीमागे डिझाईन आहे, बॅक साईडला डिझाईन आहे, फ्रंट साईडला प्लेन आहे. अजून एक दाखवते. खूप छान असं शर्ट आहे, जेठालाल टाईप शर्ट आहे. जेठालाल टाईप नाही आहे, खूप छान टेक्स्चरवालं शर्ट आहे आणि लाईक डेनिम शर्टसारखं त्याचा लुक आहे. खूप छान असं शर्ट आहे इथे. इथे चेक्सचं एक शर्ट आहे, कॉटनचं शर्ट आहे. हे बघाल तुम्ही, सुंदर असं शर्ट आहे कॉटनमध्ये आणि चेक्स खूप सुंदर दिसतात. सगळ्या कोणालाही शोभून दिसेल असं शर्ट आहे. शर्ट बघाल, छान असा पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन बघाल, व्हाईट, नेव्ही ब्ल्यू आणि स्काय ब्ल्यूचं आणि साईज आहे स्मॉल साईज. टी शर्टचं सेक्शन आहे, टी शर्ट आहे. इथे फॉर्मल शर्ट पण आपल्याला बघायला मिळते. हे फॅक्टरी आउटलेट आहे ॲक्च्युली. फॅक्टरी आउटलेटमध्ये कपडे जे आहेत ते आपल्याला कमी रिजनेबलमध्ये मिळतात, कमी किमतीत मिळतात, जे कपडे डायरेक्ट फॅक्टरीतून आपल्या इथे आलेले असतात आणि शॉपमध्ये गेल्यानंतर मग त्या कपड्यांची व्हॅल्यू आहे ती त्या शॉपनुसार चेंजेस होत राहतात. जसं शॉप असेल तसं त्या कपड्यांची व्हॅल्यू जी आहे ती जास्त असते. आता अजून बोजा दाखवते, बोजा. बापरे, पेशन्स हवेत, पेशन्स, फक्त पेशन्स हवेत. हे शर्ट बघाल तुम्ही, छान असं शर्ट आहे, फॅन्सी शर्ट आहे. इथून इथे पण इथे पॅटर्न्स आहेत, हे वेगवेगळे पॅटर्नचे शर्ट आहेत. हा तुम्हाला आवडेल, खूप आवडेल. छान असं शर्ट आहे. ह्या पॅटर्नमध्ये आहे. हा एक पॅटर्न आपल्याला इथे बघायला मिळतो. साईज XXXL पर्यंत साईज अवेलेबल आहेत. ह्याच्यातून काढून दाखवणं शक्य नाही आहे. इथे फॉर्मल शर्ट्स आहेत. हे फॉर्मल शर्ट आहेत. लाईक इथे लाईन्सवाले शर्ट्स आहेत, चेक्सवाला शर्ट आहे. हा प्लेन फॉर्मल शर्ट आहे, कॉटनचा आहे. आणि हे हे इथे चुकून आलेलं आहे मला वाटतंय. नाही, मोठ्यांचंच आहे. पॅटर्न्स आहेत आणि ब्लॅक कलर तर ऑल टाईम फेवरेट.
तर अशा प्रकारे आपली खरेदी झालेली आहे. मी जास्त खरेदी नाही केली, पण आपण बघूया किती वजन होते. असं असं इथे तेच वजन करणार आणि आपल्याला इथे दिसणार आहे किती वजन होणार आहे.
930 ग्राम है, 930 रुपये.
930 रुपये, 1 ग्राम 1 रुपया. डन. तर आपली खरेदी झालेली आहे. इथे 930 रुपयाला आपल्याला एवढे कपडे मिळालेले आहेत. खूप छान. अद्वी, तुझ्यासाठी. <laughs> Thank you. आणि हा सेल जो आहे तो 21 तारखेपर्यंत चालू आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेलीच आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजेच पनवेलमधील किंवा पनवेलच्या आसपास रहिवासी जे असतील त्यांनी ह्या एकदा सेलला नक्की भेट दिली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. खूप छान ब्रँडेड कपडे आहेत. असं चीप क्वालिटीचे कपडे तुम्हाला एकही सापडणार नाही. फक्त ते ढीग रचलेलं आहे, त्याच्यामुळे ते शोधण्यासाठी थोडेसे पेशन्स हवेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचं काम तुमचं आहे अशी मी आशा करते. आणि असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ धन्यवाद.
नक्की पहा.
Bye bye.